आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत वंचित बहुजन आघाडीची कार्यकर्ता संवाद आढावा बैठक उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अन्यथा स्वबळावर लढणार, योगेश साठे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. येत्या काळात येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ता संवाद आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली. वंचितचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांनी सुचवले तर समविचारी पक्षाने सन्मानाची वागणूक दिली तर युतीसोबत निवडणुकीस सहभागी होणार, अन्यथा वंचित बहुजन आघाडी स्वतंत्रपणे निवडणुकीस सामोरे जाणार असल्याचं म्हटलं आहे. दक्ष टाइम्स 24ला बोलताना वंचितचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे म्हणाले,
आज श्रीगोंदा तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडी जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, युवा आघाडी या सर्व आघाड्यांना सोबत घेऊन येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, मग त्यामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असेल, या निवडणुका संदर्भात चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर तालुका कार्यकारिणी आणि युवा आघाडी, महिला आघाडीचे नवीन पदाधिकाऱ्यांचे विस्तार कार्यकारिणी संदर्भात मुलाखतीसुद्धा घेण्यात आले यावेळी. त्याचबरोबर येणाऱ्या ज्या काही निवडणुकांमध्ये बोललं जातं की वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र लढणार का नाही लढणार, तर आमचं असं मत ठरलं आहे की ह्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढण्याची तर आमची तयारी आहे, पण जर बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने सत्ताधारी पक्षांच्या मित्र पक्षांना सोडून शरद पवार गट असेल, उद्धव ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल किंवा इतर चळवळीतील संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, तर त्यांना सोबत घेऊन जर सन्मानपूर्वक जर बैठकामध्ये जर चर्चा झाली आणि सन्मानपूर्वक जर वागणूक मिळाली तर आम्ही युती करून पुढं निवडणूक लढवण्याचा आमचा उद्देश आहे. पण जर नाही झालं तसं तर मग आम्ही स्वबळावर सुद्धा लढणार आहोत. आता कार्यकर्त्यांना असं आवाहन केलेलं आहे की येणाऱ्या 28 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही श्रीगोंद्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक मेळावा आयोजित करीत आहोत. त्यामध्ये भरपूर युवा कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश बी होईल. त्या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी आणि प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय सदस्य राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण राहणार आहेत. त्याचबरोबर उत्कर्षताई रुपवते राज्य प्रवक्ते हे पण राहणार आहेत. आमचे ॲडव्होकेट अरुण आबा जाधव हे राज्य प्रवक्ते हे सुद्धा या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित राहणार. यांच्या मार्गदर्शनाखाली इथं मोठ्या प्रमाणात युवा वर्ग आणि महिला वर्ग पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून शहर कार्यकारिणी पण सुद्धा तयार करणार आहोत. आणि मेळावा सक्सेस करण्यासाठी आमचे तालुका कार्यकारिणी आणि युवा आघाडीचे कार्यकर्ते हे सगळे सक्रिय झालेले आहेत. आज जर पाहिलं गेलं तर इतर पक्ष राज्य सत्तेमध्ये बरेचसे अजित पवार गट असेल, एकनाथ शिंदेचा गट असेल, हे जे काही गटतट झालेले आहेत यांनी भाजपने काय केलेलं आहे की हे प्रस्थापित पक्ष प्रादेशिक पक्षांचं तोडफोड करून इथं छोटे छोटे गट तयार केलेले आहेत की जेणेकरून भाजपला इथं सत्तेत राहण्यासाठी ह्या छोट्या मोठ्या गट येणाऱ्या भविष्य काळामध्ये यांची गरज म्हणजे यांच्या यांच्यातच भांडणं लावून भाजप सत्तेत राहणार कोणत्याही परिस्थितीमध्ये हे दिसून येतंय. आणि विरोधी पक्षाची जर भूमिका जर बजावत असेल ते सत्तेत असून सुद्धा बी लोकनियुक्त आमदार खासदार असून सुद्धा देखील आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात आणि जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी विरोध करताना वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते दिसत आहेत. राष्ट्रवादी गटामध्ये गेलेले आहेत, त्यांनी फक्त इथं आलेत पण पक्षाचा आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा जो मानणारा वर्ग आहे आणि पक्षाचा जो मतदार आहे त्यांचा वापर करून त्यांनी त्यांची राजकीय भूमिका आणि स्वार्थ साधण्याचं काम केलेलं आहे असं आज आम्ही जाहीर सांगतो. अण्णासाहेब शेलार यांनी जे काय मतदानाच्या स्वरूपातून आणि विशेषतः म्हणजे पाहिलं गेलं तर त्यांच्या बेलवंडी मतदारसंघातूनच त्यांना मतदान कमी झालेलं आहे. हे प्रामुख्याने आज आपण निवडणूक आयोगाच्या कोणत्याही पोर्टलवर पाहू शकता. त्यांना मतदान जे झालेले ते प्रॉपर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि अहोरात्र परिश्रम घेऊन हे मतदान घडवून आणलेलं आहे. हे जनतेने इथल्या सुज्ञ जनतेला माहिती आणि येणाऱ्या जे काय मतदार असतील नवीन त्यांनी सुद्धा हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि अशा घटना पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आणि पक्षाच्या मतदारांचा गैरवापर होऊ नये म्हणून यासाठी आम्ही पक्षातूनच आता तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर कार्यकारिणी, शहर कार्यकारिणी असेल यांच्या माध्यमातून आम्ही पक्षाचा एक उमेदवार असा जाहीर करणार आहोत की तो सर्वपरी सक्षम राहील आणि येणाऱ्या निवडणुकींना तो सामोरे जाईल अशी आज आम्ही इथं ग्वाही देतो.
आज झालेल्या कार्यकर्ता संवाद आढावा बैठकीस जिल्हाध्यक्ष योगेश साठे तर जिल्हा महासचिव प्रसाद भिवसने, जिल्हा संघटक सुधीर ठोंबे, तालुकाध्यक्ष संतोष जंजाळ, युवा जिल्हाध्यक्ष सोमनाथ भैलुमे, तर महासचिव महेश पवार, सुभाष शिंदे, रुपेश काळेबाग, महेश थोरात, विकास समुद्र, सचिन वायदंडे, बाळासाहेब ससाणे, विठ्ठल हुलसरे, विकी साळवे, गणेश सांगळे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम्स 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.